फक्त आणि फक्त आठ हजार रुपये. अशी योग्य किमती कोणी सांगणार नाही. यापुढे अजून किमती सांगतो तुम्हाला. मला पासष्ट ते व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के होणार आहे. दाताला फक्त पंचवीस हजार रुपयाला आहे दोघं वासर. फक्त एकसष्ट हजार रुपयाला देऊन देऊ.
अच्छा,
दाताला चार चार दात आहे.
एकसष्ट हजारला फायनल होणार आहे मित्रांनो जोडी.
हा, एकदम योग्य किमती आज.
योग्य किमती आजची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनवर शेठ बैल व्यापारी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज तुम्हाला आदत वासरापासून पार आदत वासरांची दावण आहे. संपूर्ण वासर आदत आहे आपल्याजवळ अवेलेबल. तर तुम्हाला आठ हजारपासून तर पार पंचेचाळीस हजार पर्यंत फक्त आणि फक्त आदत वासरांची माहिती मी देणार आहे. ज्यांना कोणाला बी खरेदी करायची असतील तर कॉन्टॅक्ट नंबर आपला व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि कोणत्याही वासरांचा स्क्रीनशॉट त्या नंबरवरती पाठवा आणि कॉल करा. म्हणजे तुम्हाला जो काही व्हिडिओ जो काही वासरू आवडला असेल त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती आणि व्यवहार तुम्हाला व्यवहाराबद्दल सांगितलं जाईल. तर व्हिडिओला आपल्या लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून जे काही व्हिडिओ बनतील आणि जो काही व्हिडिओ काही अपलोड होतो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होईल त्या व्हिडिओची संपूर्ण माहिती सर्वात प्रथम तुमच्यापाशी येईल. चला तर मग स्टार्ट करूया. त्याचे पंचवीस हजार सांगायला आहे आणि वीस हजार रुपयाला द्यायचा आहे फायनल. आधी आधात आहे, फक्त आठ महिन्याचा वासरू आहे, फक्त आठ महिन्याचा आहे, वीस हजार रुपयाला फायनल आहे. वडा पुढं वीस हजार वीस हजार रुपये किंमत यायची फक्त दादा.
मित्रांनो, सगळेच वासरं क्वालिटीचे आहे आणि सगळेच वासरं चपळ आहे. हा जो वासरू आहे हा दोन दाती वासरू आहे आणि एकदम चपळ आहे वासरू. वासराची शेपीचा आकडा पहा, वासरू एकच नंबर आहे. आणि याच्यातले जे काही वासरं तुम्हाला आवडले असतील तर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून मेसेज करा आणि कॉल करून खरेदी करा.
बाजार असो किंवा नसो, प्रत्येक वारी खरेदी चालू असते आपल्या दावणीला. कोणत्याही वारी आले तर तुम्हाला वासरं इथं पाहायला भेटून जातील. आदतपासून तर पार बैलापर्यंत जी क्वालिटी लागेल तशा क्वालिटीचा वासरू भेटेल तुम्हाला. पार आठ हजारपासून तर सत्तर हजारापर्यंत बैलपर्यंत आपल्याजवळ अवेलेबल असतात. ज्यांना जशी क्वालिटी लागली तशी क्वालिटी द्यायचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करतो. वासरू पहा. हो, काय उडी सोडली वासराने. पा करंट वासराचा एकच नंबर आहे. लई चपळ पण आहे वासराच्या अंगी. आणि आद दोन दात चार दात नसून आदत आहे वासरू, फक्त फक्त आणि आदत आहे वासरू. चौदा पंधरा महिन्याचा वासरू आहे फक्त. मला वाटत असेल चार दात आहे, दोन दात आहे, फक्त आदत आहे वासरू. पा वासरू पा, सुटला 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 सुटला, गेला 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 गेला, नाही सोडला.
फक्त पंचवीस हजार रुपयाला आहे तो वासर, फक्त आणि फक्त पंचवीस हजार रुपयाला आदत वासर आहे. पुढा पुढा फक्त पंचवीस हजार आहे.
आता तोंडाकडे उभा करणार रे. एकदा असं कर इकडे हे वासराचं. आगे से निकाल रे फोटो. ए, आगे से निकाल. ते माथ्यावर उभं कर रे.
चार चार दाते दोघं.
चार चार दात आहे का? काय किंमत आहे?
हा, यांची सांगायला आपण सांगायला सत्तर सांगतोय, पासष्ट हजार रुपयाला द्यायचे.
हां, पासष्ट हजारला द्यायचे.
फुकट मारत एकसष्ट हजार रुपयाला देऊन देऊ. दाताला चार चार दात.
एकसष्ट हजारला फायनल होणार आहे मित्रांनो जोडी.
हा, एकदम योग्य किमती आज.
योग्य किमती आजची.
हो, एकदम योग्य किमतीत आहे. एकाहत्तर हजार रुपयाला जोड, एकाहत्तर हजार फक्त.
हे कशी?
दाताला चार चार दाते, मैसुरी दोघं.
म्हैसूर आहे, चार चार दात आहे मित्रांनो बघा.
हा, अशी योग्य किमती कोणी सांगणार नाही. यापुढं अजून किमती सांगू तुम्हाला.
यांचे सेट पासष्ट हजार किंमत आहे.
पासष्ट हजार रुपये यांची पण. हा, सांगायला पासष्ट आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के होणार आहे. दाताला दोघं दोन दोन दाते असणार.
दोन दोन दात आहेत मित्रांनो बघा वासरू.
हा सिंगल आहे.
हा शिंगल आहे.
हा आदत आहे हा.
शिंगलचे कसे आहेत
याची सांगायला आपण तीस सांगतोय, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के करणार आहे आपण.
बघून घ्या. बच्चे आहेत.
ही जोड आहे,
ही जोड आहे का?
सांगायला या जोडचे पंचावन्न हजार आहे, पंचेचाळीस हजार रुपयाला ही जोड आपण देणार आहे फायनल. फायनल पंचेचाळीस हजार. अशी योग्य किमती आणि एवढे फुकट किमती कोणी सांगणार नाही.
पंचेचाळीस.
पार आठ हजार पासून तर तुम्हाला पंचेचाळीस हजार पर्यंत वासरांची किंमत दाखवलेली. ज्यांची जशी वासरं खरेदी करायची असतील तसे वासरांचा स्क्रीनशॉट मारा आणि फोन नंबरवरती कॉल करा.
मग करा मित्र.
पुढं पहा, ही जोडचं सांगितले पंचेचाळीस, ही जोडचं सांगतो आपण चाळीस हजार रुपये फक्त.
हां,
पस्तीसला जोड देणार आहे आपण.
या जोडचे पस्तीस हजारला जोड देणार.
फोडून फोडून जर कोणी मागितलं तर हा बावीसला द्यायचा आहे आणि तिकडचा पंधरा हजारला द्यायचा आहे. आणि अजून इकडे जाऊ द्या, हा माळवी बैल आहे, पुऱ्या कामाची गॅरंटी, दाताला साधाच आहे बैल. बैलाची सांगायला आपण पस्तीस सांगतोय, पण हा बैल आपल्याला फायनल आणि फायनल सत्तावीस हजार रुपयाला द्यायचा आहे.
सहा दात आहे का?
सत्तावीस हजार रुपये फायनल.
सत्तर
याचे पंचवीस हजार रुपये सांगायला आहे आणि बावीसला द्यायचा आहे. एकदम फुल करंट आहे आधी
बावीसला. हा दिसतोच वाटतोय फुल करंट. अरे फुल करंट आहे वासरांना.
करंट भाऊ वासराला. हा हा सिंगल घेतला तर पंचवीसला आहे
पंचवीसला सिंगल आहे का?
फायनल. आधी याला बी थोडं सोडून दाखवायचा प्रयत्न झाला, तेवढा आपण केलेला आहे.
केलेलं आहे बरोबर.
हा पंचवीसला आहे.
हा पंचवीसला आहे.
हा, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होणार आहे.
जास्ती होणार आहे मित्रांनो.
आणि हा वासरू आहे अठरा हजार सांगायचे याचे. याचे आता ते आधी वर्षभराचा वासरू आहे, फक्त आठ महिन्याचा आहे आणि तो एक वर्षाचा वासरू आहे. त्याचे पंचवीस हजार आहे आणि याचे अठरा हजार आहे. याच्यात बी व्यवहारात कमी जास्त होईल, त्याच्यात बी शंभर टक्के होईल.
याच्या नीचे
या वासराचे आपण सांगायला बावीस सांगतोय, वीसला देऊन द्यायचा आहे. हा सोडून लावलेला आहे वासरू.
वीसला देऊन. हां
कारण ते सर्व वासरांना ही जोड आहे, ही दोघं जोडीचे. या जोडीचे पंचेचाळीस हजार सांगायला आहे, चाळीस हजार रुपयाला जोड देणार आहे आपण. दोघं वासरं करंटचे आणि एकदम एकसारखे. दोघं वासरं पाहू एकदम क्वालिटीचा माल आहे. या वासरांची किंमत एकदम योग्य आणि योग्य पंचवीस हजार रुपये फक्त.
बघा मित्रांनो आता
जास्त सांगायची नाही, जास्त घ्यायची नाही. आणि एकदम योग्य किंमत एक वासरांची आठ हजार रुपयाला वासरू,
बघा मित्रांनो एकदम आठ हजारला वासरू आहे.
आठ हजार रुपयाला फक्त.
हा वासरू सोडून लावलेला आहे आपण. त्याच्यातून जो काही जो काही वासरू तुम्हाला आवडलेला असेल त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि माझा नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करा. शंभर टक्के व्यवहार होईल आणि अशी योग्य किमती कुणीच सांगितली नसेल तशी योग्य किमती आपण सांगणार आहे, कारण की रेकॉर्ड ब्रेक शनिवारपर्यंत आपल्याला विक्री करायची आहे आणि ज्यांना पण खरेदी करायची असेल तर आपल्याला चाळीसगाव मार्केटला व्हिजिट द्या.
सांगितलं. बरं.
माझा मोबाईल मोबाईल नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
नम ते
जे ज्यांना काही वासरं आवडले असतील स्क्रीनशॉट मारा किंवा समोरून व्हिजिट द्या, शंभर टक्के व्यवहार होईल.
त्यांनी.
धन्यवाद.